मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, ज्यावेळी आपण फवारणी करतो तर फवारणी करताना ज्यावेळी आपण साधं नोझलचा वापर करतो त्यावेळी आपल्याला बऱ्याच वेळा फवारणीचे रिझल्ट मिळत नाही. त्यावेळी आपण काय म्हणतो, एकतर आपल्या औषधांचे रिझल्ट आपले चांगले नाही आले, औषध आपल्याला दुकानदारांनी वाईट दिलं, किंवा आपलं औषध त्या ठिकाणी फवारणीपर्यंत किंवा त्या झाडापर्यंत, झाडाच्या खालपर्यंत पोचू शकलं नाही, असा त्याचा अर्थ निघतो. त्यामुळेच काय होतं की आपल्या फवारणीचे व्यवस्थित रिझल्ट येत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की आपण जे साधं नोझल वापरतो त्याच्याऐवजी जर आपण एका चांगल्या नोझलचा वापर केला, म्हणजेच काय, तर तुम्हाला माझ्या हातामध्ये दिसत आहे Kisan4u कंपनीचं 5 in 1 nozzle. 5 in 1 नोझलच का म्हणजे तुम्हाला सांगतोय, कारण काय होते की हे जे नोझल आहे याच्यात तुम्ही तुषार आपण बघू शकता की कशा पद्धतीचे तुषार आहे हे बघा. मोठ्या प्रमाणात तुषार जे आहे ते असे उडवते आणि त्यामुळे काय होते, फुल प्रेशरनं उडवते आणि चांगल्या पद्धतीनं आपली फवारणी होते. म्हणजेच काय होईल की तुम्ही जर 5 in 1 नोझलचा वापर केला तर तुमचं जे फवारणी आहे, ज्यावेळी तुम्ही फवारणी शेतामध्ये करता तर कुठलंही पीक असू द्या त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं ह्याची फवारणी होते. ज्यामध्ये तुम्ही तूर पीक असू द्या, सोयाबीन आहे, कॉटन आहे, भाजीपाल्याचं कोणतं पीक आहे, मिरची आहे, वॉल आहे, फ्लावर आहे, तर अन्य कोणत्याही पिकामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. कारण काय होते, याच्या वापरामुळे आपल्याला आपली फवारणी जी आहे ती व्यवस्थितरित्या होते आणि फवारणी जर व्यवस्थितरित्या झाली तर फवारणीचे रिझल्ट देखील चांगले मिळते. सोबतच काय होईल की आपल्या औषधांचा खर्च देखील कमी होईल, कारण आपलं साधं नोझल जे आहे त्याचा जो एरिया आहे, ज्या फवारणीचा एरिया आहे तो कमी घेतो. परंतु हे 5 in 1 nozzle जर आपण याचा वापर केला तर हा मोठा एरिया घेतो, त्यामुळे आपला फवारणीचा औषधांचा खर्च देखील याच्यामध्ये बचत होते, आपला सोबतच आपल्या वेळेची बचत होते, सोबतच आपल्या पैशाची देखील बचत होते. त्यामुळे 5 in 1 nozzle जे आहे ते अतिशय उपयुक्त असं आपल्या सर्व शेतकरी बंधूंसाठी आहे. त्यामुळे मी देखील या 5 इन नोझलचा वापर माझ्या शेतीमध्ये करतो, ज्यामध्ये तूर पिकावरती ज्यावेळी फवारणी करत असतो, मला माहित आहे की तूर पिकं मोठं झाल्यावर आपल्याला शेवटपर्यंत जे औषध आहे ते पोचत नाही आणि त्यामुळेच काय होते की अळी आपली मरत नाही. बऱ्याच वेळा आपल्या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो, शेवटपर्यंत ते औषध पूर्ण झाडामध्ये पसरत नाही. बऱ्याच वेळा आपण ज्यावेळी राऊंडअपची फवारणी करतो, आपल्या तणनाशकाची फवारणी करतो, त्यावेळी देखील मोठं तण असेल तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला तणनाशकाचे रिझल्ट जे आहे ते व्यवस्थित मिळत नाही. कारण त्याचं कारण हेच आहे की आपल्याला कमी प्रेशरचं नोझल आपण यूज करतो आणि ते कमी प्रेशरचं नोझल यूज केल्यामुळे आपल्याला त्याचे चांगलेच चांगले रिझल्ट हे मिळत नाही. म्हणून आपण जर 5 in 1 नोझलचा जर वापर केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्या औषधांचे मिळतील आणि चांगल्या पद्धतीची फवारणी तुमच्या शेतामध्ये होईल. मित्रांनो, आपल्याला 5 इन नोझल जर घ्यायचं असेल तर जो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, Kisan4u कंपनीचा नंबर आहे, तर त्यावरती फोन करायचा आहे आणि ते 5 इन नोझल मागून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला 5 इन नोझल बॉक्स पॅकिंगमध्ये येतं. Kisan4u कंपनीचं घरपोच आपल्याला डिलिव्हरी मिळते. त्यामुळे आपल्याला 5 इन नोझलचा वापर आता ज्यावेळी आपण नंतरची फवारणी कोणतीही करू तर सर्व फवारणी ज्यावेळी करताना आपल्याला फक्त आणि फक्त 5 इन नोझलचा वापर करायचा आहे. मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं केळी पिकावर असू द्या, तुमचं पपई पिकावर आहे, कॉटन, मका, तूर, चना सगळ्या पिकावरती 5 इन नोझलचा वापर अतिशय लाभदायक शेतकरी बंधूंना झालेला आहे. त्यामुळे नेक्स्ट फवारणी जेव्हा आपण करू तर 5 इन नोझल आपल्याला घर बसल्या ऑर्डर करायचं आहे. आपण ज्यावेळी फवारणी करू त्यावेळी या 5 इन नोझलचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये हे लावणं अगदी सोपं आहे. आपल्याला साधं नोझल काढून टाकायचं आहे आणि त्याऐवजी आपल्याला 5 इन नोझल हे लावायचं आहे. त्यामुळे लावण्याची फार झंझट नाही या नोझलची, म्हणून कोणताही शेतकरी 5 इन नोझलचा वापर अतिशय सहजरित्या करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, नक्की ऑर्डर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.